नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज माझ्या माहेरी आले होते. तिथलं हे मंदिर आहे. त्या मंदिराचे तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. मंदिर खूप जुनं आहे. अज्ञातवासीत पांडव जेव्हा होते त्यावेळेस त्यांनी हे बांधलेलं आहे. अशी मी ही लहानपणापासून प्राचीन काळातली ही गोष्ट मी ऐकत आलेली आहे. तेव्हापासून पाहू शकता मंदिराचं काम कसं आहे. पूर्ण हे मंदिर असं दगडात आहे बरं का. असं तुम्हाला असं वाटेल की सिमेंट वगैरे असं काही नाही, पूर्ण हे मंदिर दगडातच आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान आणि मस्त असं हे मंदिर आहे. बाहेर असं नंदी आहे. मी माझ्या मुलाने छान असं दर्शनसुद्धा घेतलेलं आहे आम्ही मंदिरामध्ये मिस्टरांनी.
हात नीट.
हे आता नंतर गावकऱ्यांनी ह्या मंदिराचं काम केलेलं आहे. हे मंदिर जर तुम्हाला पाहायचं असेल तर हे मालगाव, तालुका जिल्हा सातारा येथे हे मंदिर आहे. या गावामध्ये पाहू शकता. हे तळं आहे. तळ्याची सुद्धा एक गोष्ट आहे, एक कथा आहे की या तळ्यातून भांडी निघायची असं म्हटलं जातं. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे मी लहानपणापासून हे तळं बघत आहे. त्यावेळेससुद्धा तळ्याला एवढंच पाणी होतं आणि आत्तासुद्धा तळ्यामध्ये एवढंच पाणी आहे. यामध्ये कमी किंवा जास्त असं काही होत नाही. पाहू शकता आत्ता गावकऱ्यांनी सर्व छान अशी स्वच्छता वगैरे, छान असं मंदिराचं काम वगैरे केलं आहे. पाहू शकता. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. शीतल चॅनलवर जाऊन कसं वाटलं आहे, मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. पाहू शकता कसं मंदिर आहे. पूर्ण जास्त पूर्ण मोठं पण मंदिर नाही, छोटं पण इतकं छान आणि मस्त मंदिर आहे. छान असं आमचं दर्शनसुद्धा झालं. व्हिडिओ करून खूप दिवस झाले, पण मला व्हिडिओ अपलोड करता आला नाही काही कारणाने, त्यामुळे मी आत्ता व्हिडिओ अपलोड करत आहे. छान असं दर्शन, तुम्हाला जर कधी योग आला तर तुम्ही नक्कीच जावा या मंदिरात. खूप छान आणि मस्त मंदिर आहे.